मराठी सिनेसृष्टीत आतापर्यंत सर्वात जास्त गाजलेला रियालिटी शो म्हणजे बिग बॉस. जवळपास 2 वर्षापूर्वी बिग बॉस मराठीचा चौथा सीझन पार पडला होता. या सीझनचा विजेता अभिनेता अक्षय केळकर ठरलेला. त्यानंतर मराठीमध्ये बिग बॉस कधी येणार ही चर्चा सर्वत्र सुरू होती. पण अखेर आता या चर्चेला पूर्णविराम देण्याची वेळ आली आहे. नुकताच कलर्स मराठी वाहिनीने बिग बॉस मराठी 5चा पहिला टीजर प्रदर्शित केलाय. या टीजरमध्ये अजून काही गोष्टी उलगडल्या नसल्या तरीही एक महत्त्वपूर्ण गोष्ट उलगडली आहे. ती म्हणजे यानंतर शोमध्ये आपल्याला ज्येष्ठ दिग्दर्शक व अभिनेते महेश मांजरेकर दिसणार नाही, तर या शोचं सूत्रसंचालन आतापासून अभिनेता रितेश देशमुख करणार आहे. पाहूया या बिग बॉस मराठी 5च्या टीजरची झलक. बिग बॉस मराठी 5च्या टीजरची झलक कशी वाटली? मग तुम्हाला अभिनेता रितेश देशमुख सूत्रसंचालन करताना पाहायला आवडेल का? महेश मांजरेकर सरांना तुम्ही मिस कराल का? कमेंट्समध्ये नक्की सांगा.